पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा यंदाचा जीवनगौरव पुरस्कार पालवी संस्थेच्या मंगल शहा यांना जाहीर झालाय. सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. विद्यापीठाच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवारी विशेष सोहळ्याचे आयोजन करण्यात आलंय.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा प्रतिष्ठेचा जीवनगौरव पुरस्कार यंदा पालवी संस्थेच्या मंगलताई शहा यांना जाहीर झाला आहे. HIV एड्सग्रस्त अनाथ बालकांचे संगोपन आणि शिक्षणासाठी त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. विद्यापीठाच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात येत आहे. मंगलताई शहा यांना रोख 51,000 रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित केले जाणार आहे. कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी या सोहळ्याची माहिती दिली.
की 1 ऑगस्ट हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापना दिवशी आपण बरेचसे पुरस्कार म्हणजे बऱ्याचशा लोकांना आपण गौरवित करतो. त्यामध्ये सगळ्यात मानाचा पुरस्कार तो म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ जीवन गौरव पुरस्कार हा यावर्षी आपण पंढरपूर येथील पालवी संस्थेच्या संस्थापिका श्रीमती मंगलाताई शहा यांना जाहीर झालेला आहे. त्याची आता मी घोषणा करतो आणि मला वाटते त्या दृष्टीने आपण पुढे जाणार आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या या दिवशी, वर्धापन दिवशी बरेचसे पुरस्कार दिले जातात आणि यामध्ये स्पेसिफिकली सोलापूर ही जन्मभूमी, कर्मभूमी व ऋणानुबंध असणाऱ्या महनीय व्यक्ती जीवनगौरव हा पुरस्कार, प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन आपण त्याचा सन्मान करतो. आणि जसं मी म्हटलं की या वर्षीचा जीवनगौरव पुरस्कार हा श्रीमती मंगलताई शहा यांना देण्यात येणार आहे. त्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात येत आहे. पालवी संस्थेच्या माध्यमातून HIV एड्सग्रस्त अनाथ बालकाचे संगोपन व त्यांना शिक्षण देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य मंगलताई शहा यांच्याकडून होत आहे. यानिमित्त विद्यापीठाच्या अधिकार मंडळाकडून जीवनगौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांना विनंती करण्यात आली. त्यांनी सदरील विनंती स्वीकारली आहे. या पुरस्काराचं स्वरूप असं आहे: रोख रक्कम रुपये 51,000 रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ अशा प्रकारचा हा सन्मान आहे. आणि या विद्यापीठाचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा या वर्षीचा वर्धापन दिन शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी हा 21वा वर्धापन दिन आपण साजरा करणार आहोत. हा सकाळी 8 वाजता ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाने सुरू होईल आणि त्यानंतर सकाळी 10 वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. या समारंभास मुख्य अतिथी म्हणून नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरम नवी दिल्लीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे, तर प्रमुख अतिथी म्हणून HNNC Mumbai विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर हेमलता बागला आणि आमदार श्री गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार आहेत. तसेच यावेळी विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव doctor Atul Lakde, finance and account officer Mahadev Kharade, director board of examination Shrikant Andhare ही सर्व मंडळी उपस्थित राहणार आहेत.